आंब्याचं झाड कुठे आहे?
बघ, आपण लावलेल्या गुलाबाच्या झाडाला किती सुंदर फुल आले ना.
आई,
एक कळी पण आली त्याला.
कुठे?
वाव, किती सुंदर आहे.
इकडून पण आली.
हा बघ, इथं पण आली, इथं पण आली, इथं इथं आली. किती सुंदर फुटले बघ ते. अजून एक गुलाब.
जगून तोडून टाकलं.
काय?
आपलं आंब्याचं झाड.
आपण लावलेलं आंब्याचं झाड ते पण मस्त फुटलंय बघ. हा, हे एक गुलाबाचं आहे. याला नाही आले अजून फुलं?
नाही, एक तोडून टाकलं जगून.
आलं होतं का?
हो.
कढीपत्ता तुम्ही तोडून नेता काय ग घरी?
नाही.
नारळाला पण मस्त नारळ फुटलंय बघ ना. हे आंब्याचं झाड मस्त फुटलंय.
दाखवा.
आणि पपाई?
पपई काय मग?
इथं पपाई होती ना?
तोडली ती.
अरे देवा, बघा मस्त अद्रक आहे, एकदम हिरवी हिरवी गार अद्रक आहे.
आंबा.
आंबा दाखवलेला आहे तो. आपलं गुलाबात झाड दाखवायचं होतं. एक आंबा तर आपला गेला कामातून.
कुठे?
लावलाच नाही मामाने आणि त्यांनी लवकर. एकच लावला होता आपण, तेवढाच आला फक्त.
टोमॅटो.
हे काय टोमॅटोचं झाड आहे इथं.
टोमॅटो लागले.
आले का त्याला टोमॅटो? वा. बघ टोमॅटोचं झाड प्रांजल कसं असतं ना. अद्रक कुठे आहे अद्रक?
अद्रक.
मिरच्याला पण मिरच्या लागल्या अद्रकीमध्ये.
कुठे?
हे कवळ्या कवळ्या मिरच्या आपण आपण नेऊ तोडून तळायला. प्लेट आणते का बाले? जा घरून प्लेट आण. कवळ्या कवळ्या मिरच्या.
शेत आहे आपलं.
आपले शेती मस्त बघ. तुला तोडता येईन का? अयो तुटलं. आपल्याला तोडता नाही येणार, त्याला धरून धरून तोडावं लागत. थोडं थोडं मिरच्या तोडून घेऊ आपण. बघ किती सुंदर अद्रक आहे, हिरवी हिरवी गा मस्त. काय खातोय तू? प्रसाद खातोय का? दीदी आणायला गेली प्लेट. थांब, आपण मिरच्या तोडू.
कुठे?
हे काय मिरच्या?
मला का नाही दिसत?
ते काय, हे काय इथं मिरची आहे. व्यवस्थित तोडायची ना ते शेंडे. अगं शेंडे.
त्या पाचशे तोडायच्या.
हां, ताट आणायला गेली दीदी. आता आम्ही मस्तपैकी मिरच्या नेणार आहे तोडून घरी तळायला.
आई, असे ना.
भजे बनवायचे ना टक्याच्यात भजी बनवायची मस्त. हा हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या छान आणि नवीन ब्लॉगमध्ये. तर आज होता बैलपोळा, त्यामुळे सगळी भावाची तयारी चालू होती नाही का. कासरा वगैरे आणले होता बैलांना, त्याला कलरमध्ये कलर वगैरे नाही का असं वेगवेगळं लावत होता तो. नंतर पप्पांनी काही तयारी केली होती बैलांची.
नंतर बैलांचे नाव वगैरे ठेवलेली होती. बऱ्याच काही रीतिरिवाज असतात गावाकडं आणि ते खरंच गावालाच बघायला भेटतात. शहरातल्या लोकांना तर हे बघायला नाही भेटत, काय रीतिरिवाज असतात, कशाचं महत्त्व काय असतं. तर मस्तपैकी त्याचं चालू होतं थोडं थोडं कलर वगैरे त्याने भिजवलेला होता, कलर वगैरे लावायचं होतं. प्रांजल सगळी मज्जा व्यवस्थित अशी बघत होती मामाची, मामा काय करतो काय नाही, कलर वगैरे देतो कसा देतो काय. त्याच्यानंतर बैलांना पण मस्त कलर वगैरे द्यायचं होता आणि म्हणजे बैलांना आंघोळ वगैरे घालायची, कलर वगैरे द्यायचं त्यांना एकदम. जसं वर्षातून एकदा सण असतो त्याच्यामुळे एका प्रकारचं नाही का नवरदेवासारखं सजवतात, चांगली आंघोळ वगैरे घालणं, सजवणं, परत गावामध्ये सगळ्या देवांचं दर्शन वगैरे करून आणायचं, परत घरासमोर बैलांची पूजा वगैरे करायची, नैवेद्य वगैरे. तर घरामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक पण मी आणि वहिनी करत होते. मम्मी, माझ्या भावाचं पोरगं आहे ना, ते 1 वर्षाचं झालं आहे, तर तो खूप मस्ती करतो, त्याच्यामुळं मम्मीला बोललं तू ये ना त्याला सांभाळ, कारण की तो असल्यावरती ना स्वयंपाकच नाही होणार. त्यामुळे मग मम्मीला आहे ना मी त्याला सांभाळायला दिलं होतं. आणि प्रांजल बाकीचे मोठ्या भावाचे दोन मुलं, असं मम्मीचं चालू होतं मुलं सांभाळायचं, त्यांना काय पाहिजे काय नाही ते सगळं बघत होती. आणि वहिनी आणि मी स्वयंपाक टाकला होता पुरणपोळीचा, कारण की बैलांना बैलपोळा म्हटल्यावर पुरणपोळीचा स्वयंपाक तर असतोच. त्याच्यानंतर माझ्या चुलत भावाच्या मुली पण आल्या होत्या, त्या बोलत होत्या मी रांगोळी काढली, रांगोळी काढली. मी पण काढली होती रांगोळी, कारण की बैल आहे ना गावामध्ये गेले होते आणि ते शूटिंग काढायचं राहूनच गेलं, कारण घरात आहे ना पोळ्या बनवायला बसली होती आणि पोळ्या बनवायला बसली तर बाहेर बैलं पण निघून गेली आणि बैलं कशी सजवली ते तुम्हाला पुढं बघायला भेटेल, कारण की ते शूटिंग काढताच आलं नाही. मग मी थोडीशी रांगोळी काढली, वहिनी आवरत होत्या, मम्मीनी पण एका साईडला काढली, मी एका साईडला काढली, कारण की नको ना वाजू प्रांजल. हाय हॅलो नमस्कार. आज आहे बैलपोळा आणि बघा इकडे सगळं अंगण मस्तपैकी सारून घेतलेलं आहे आणि रांगोळ्या काढल्यात पोरींनी, काय मी काढल्या काय बघा. हा ना, तुम्ही रांगोळ्या काढल्या ना. आणि आमचा बाबू झोपेतून उठला, बाबू आमच्या झोपेतून उठला. बाबूला घ्यायला कोणीच नाही आज, सगळे व्यस्त आहे. आणि आमचा जग्गू बघा रांगोळी काढतो. ए त्याच्याकडून घे ना ती रांगोळी, नाच होतोय तो रांगोळी.
रांगोळी दे.
बघा हे येडं, पा हे येडं, पा हे येडं. अय प्रांजल
हाय.
बघा पप्पाची चालू आहे तयारी.
हॅलो.
हॅलो नमस्कार.
हॅलो
याच्याकडून घ्या ग ती रांगोळी, घ्या त्याच्याकडून.
बाबू
अण्णा राहतील का त्या?
अगरबत्त्या लावल्या.
कुठं अगरबत्त्या लावल्या?
भाऊना.
अरे देवा.
याला अगरबत्त्या लावून द्यायची लगेच.
भोवना लावून द्यायले, पण कुठं लावून द्यायले?
मम्मी तिथं कुठे ठेवी ती?
बरं आहे ना मग.
बस झालं होतं ना एकच.
त्यांना हे लावेल ना त्यांना.
मग वर ठेव इथं तुळशीजवळ.
त्यांना आबानं ते लावून दिले ना.
मग ह्याच बा पुढे ते झोपा ना कोणी
मस्त होईल.
इथं ठेव तुळस, तुळशीवर ठेव इथं, नाही
दोन बैल राहतील.
सरक सरक सरक.
सरक ग.
सरका.
लाल भेटला, लाल भेटला.
इकडे येऊ राहिले पण ते लय परत आरडावाडा.
भैया, घरबत्ती तोडली.
जजर होते असतं तिथं खालीच.
नुसतं येड्याचं बाजार आहे.
उचला ना, उचला नाही ना.
धर गं बाया.
उचला ना.
मम्मीला नाही उचलं ते जड किती येते.
काय जरी.
चढ नाही बाई, मस्त उचलीत होते पण आता काय नाही.
आता काय रक्त नवीन आहे काय तुझं उचलायला?
झालं नुसतं रक्त त्याचं.
कसं झालं पोकळ रक्त कुठं पोकळ होता काय ग? नको वाजू म्हटले ना. मम्मी म्हणते पोकळ झालंय रक्त.
नाही दे ना, असं नाही देते.
मम्मी.
याच्यात स्वस्तिक काढा.
दे ना आई.
स्वस्तिक.
मला बुकार तुम्ही काढ बा.
रांगोळी घेते तुमची.
कुठं धर ग.
कुठे गेली?
घे पाय कलर. कुठं गेली?
गंज रंगलं. हा लय रंगलं, लय भारी दिसलं.
तत्तडे, तत्तडे, तत्तडे. हा. केलं. स्वस्तिक. ये बा. स्वस्तिक. धरा. चुकलं, चुकलं.
अण्णाला फक्त कलर संपवायचे.
हा का?
अगं भारी दिसत डीजे.
आणि
त्याच्यात नका टाकू.
तो पाकाच तुमच्या मागं तो पण तसंच करतोय मग.
चांगलं.
पल्लू दिदीने काढली बाई स्वस्तिक येडी वाकडी.
कसा काढला अण्णाने साक्षी?
अशी डिझाईन पडन का तुमच्याकडून?
आमच्याकडून कशाची पडत अशी डिझाईन? तुमच्यासारखं कसं काय येईन आम्हाला?
अशी डिझाईन पडत तुमच्याकडून.
जगू कपडे कसे वरेल ते कलर ना.
बाप तो बाप रहेगा का?
हं?
बाप तो बाप रहेगा.
बाप तो बाप रहेगा. आता गाणं वाजवायला लागेल. हं? यांना कोण घे. किती गोड दिसते आमची गाय हरणी. फोटो बी काढून घेते हा फ्रीमध्ये. तुम्ही नका सांगू मला, मीच बळत देते काढून तुमचे फोटो. बघा गावामध्ये ना बैला घेऊन गेलेले होते, आता बैला आलेले लांब आहे अजून. हे बघा
बैलाची गाडी गाडी बैलाची गाडी पटलायचं बैल गाडा गाडा. आई, हे बघ, मी पटलायचं याचं गाणं म्हणून दाखव.
काय म्हणते गाणं?
पटलायचा बैल गाडा.
येतं का तुला पाटलांचं बैल? पूर्ण गावामध्ये फिरून आणतात, देवांच्या पाया पडून आणतात. तर आता आलेले आहेत, आता घरी पण पूजा होणार आहे.
थांबा थांबा, मी त्याच्यात
बैल घेऊन पोत खाऊन घे बरं.
नाही ना, पोत वेगळी आहे.
सगळं क्षण सापडत बसावं लागेल तुला, नाही तर.
येईन का पण?
राह उभं, फोटो काढून घेतो लोक. जा. हे बाबूल काय दिलं तुम्ही खायला?
त्यानं बद्दल घेतलं त्याच्यातून उचलून.
मारीन ते.
या संदर रे भाऊ, नाही तर मग. बाबू कसा बसला रे, हा?
टाकशील.
तर बाहेर टाकायला पाहिजे. तू बोट घालून उभं राहिला.
अरे.
आय!
आणि ते कोणी
पप्पा, तुम्हीच पडत ते बैल पाडतो.
अरे.
अ पप्पा, धरा ना.
फोड नाही तर दगडावर फोड, चल फोड, तू फोड. मारायचं बी वाटत आहे त्याचं आणि तुम्ही त्याच्या पैसे उरवले.
सोने, ते उद्या खायचं राहत, असं आज नसतं खायचं राहत.
ऐ.
हे बैल, ह्या बैलांची पूजा करण्याच्या पहिले ना मातीचे बैल बनवलेले असतात कुंभाराने. ते कुंभाराकडून ते बैल आणायचे, त्याची पहिले पूजा करायची. त्याला वाडबैल म्हणतात. ते वाडबैलांची पूजा झाल्यानंतर या बैलांची पूजा करायची. अशा काही पद्धतीने गावाकडचा पोळ्याचा सण मस्तपैकी साजरा झाला. त्याच्यानंतर आम्ही खूप सारे फोटोशूट केलं. आजचा ब्लॉग इथपर्यंतच होता. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.